पांडवांची स्वर्गयात्रा. महाभारताचे युद्ध संपल्यानंतर पांडवांनी छत्तीस वर्ष हस्तिनापूरवर राज्य केले. पांडवांचे राज्य चालू असतानाच भगवान श्रीकृष्ण आणि बलराम यांनी शरीराचा त्याग केला. हे सगळे पाहून पांडव आणि द्रौपदीने शरीरासहित स्वर्गात जाण्याचा निर्णय घेतला. पाच पांडव आणि द्रौपदी स्वर्गात जाण्यासाठी निघाले, पण ते कधीही स्वर्गात पोहोचू शकले नाही. पाच पांडवांमध्ये फक्त युधिष्ठिरच स्वर्गाच्या रस्त्यावर चालत होता आणि तिथे जाऊन त्यांनी पाहिले की दुर्योधनसारखा पापी तिथे आधीच आहे. अशामध्ये प्रश्न हा पडतो की पांडव नेहमी धर्माच्या रस्त्यावर चालले, तरीही स्वर्ग त्यांच्या नशिबात का नव्हता आणि पांडवांमध्ये फक्त युधिष्ठिरलाच स्वर्ग का मिळाला? अठरा दिवस चाललेल्या महाभारताचे युद्ध दुर्योधनाच्या मृत्यूनंतर संपले. हे युद्ध इतिहासातील सगळ्यात मोठ्या युद्धाच्या रूपामध्ये ओळखले जाते. या युद्धानंतर आपल्या मुलांना गमावणारे धृतराष्ट्र आणि गांधारीला राजमहालातील ऐशोआराम आवडेनासा झाला. त्यांनी महालामध्ये एकटेपणा वाटू लागला आणि हा एकटेपणा दूर करण्यासाठी दोघांनीही राजमहल सोडून दिला आणि आयुष्याच्या शेवटपर्यंत जंगलामध्ये राहिली. दुसरीकडे भगवान श्रीकृष्णांचा यदुवंश हळूहळू संपला. त्यामुळे श्रीकृष्णाच्या पायामध्ये एक बाण लागल्याचे कारण करून श्रीकृष्णांनी सुद्धा त्यांची लीला संपवून निघून गेले. पांडव त्यावेळी हस्तिनापूरवर राज्य करत होते. छत्तीस वर्ष राज्य चालल्यानंतर पांडवांना या गोष्टीची जाणीव होऊ लागली की पृथ्वीवर त्यांचं कार्य संपलं आहे. आता पृथ्वीलोक सोडण्याची वेळ आली आहे. त्यानंतर पांडवांनी अभिमन्यूचा मुलगा परीक्षित याला हस्तिनापूरचा नवा राजा घोषित केलं आणि महर्षी वेद व्यासांची आज्ञा घेऊन पाचही पांडव द्रौपदीला बरोबर घेऊन स्वर्गाच्या यात्रेला निघाली. स्वर्गाच्या यात्रेदरम्यान अर्जुनाचे लालच मध्येच येऊन धनुष्य आणि बाणांना सोडले नव्हते. यात्रेदरम्यान पाचही पांडव कितीतरी नद्या, डोंगर आणि समुद्राची यात्रा करत लालसागरपर्यंत पोहोचले. तेव्हा तिथे अग्निदेव प्रकट झाले आणि त्यांनी अर्जुनाला धनुष्य आणि बाण सोडून द्यायला सांगितले, कारण त्यांचं कामसुद्धा तोपर्यंत पूर्ण झालं होतं. अग्निदेवांना धनुष्य आणि तरकश बाण दिल्यानंतर पांडव त्यांच्या मार्गावर पुढे निघाले. कुत्रंसुद्धा त्यांच्याबरोबर पुढे निघालं. तेव्हा पांडवांनी कुत्र्याविषयी विचारले तेव्हा युधिष्ठिर म्हणाले, कुत्रा हा प्रामाणिक आहे म्हणून त्याच्याबरोबर जात आहे. त्यानंतर पांडवांची पृथ्वीची परिक्रमा पूर्ण करण्याच्या इच्छेने उत्तर दिशेकडून त्यांनी सुरुवात केली. उत्तर दिशेपासून पृथ्वीची परिक्रमा केल्यानंतर केदारनाथमध्ये पांडवांना भगवान शिवांनी दर्शन दिले आणि स्वर्गाचा रस्ता सांगितला. रस्त्यावर पुढे चालत असताना पांडवांनी वाळूच्या समुद्राला पार केल्यानंतर सुमेरू पर्वताचे दर्शन घेतले.
पुढे गेल्यानंतर बद्रीनाथजवळ सरस्वती नदी पार करणे द्रौपदीला अवघड होते आणि त्यामुळे भीमाने एक मोठा दगड नदीच्या मधोमध टाकला, ज्याच्यावर चालून द्रौपदीने सरस्वती नदी पार केली. असं म्हटलं जातं की माना गावमध्ये सरस्वती नदीच्या सुरुवातीला आजही तो दगड अस्तित्वात आहे, ज्याला वर्तमानात भीम पूल या नावाने ओळखले जाते. थोडे दूरपर्यंत पोहोचल्यानंतर द्रौपदी एका जागी ठेच लागून पडली. ते पाहून भीमाने युधिष्ठिराला विचारले की द्रौपदीने आजपर्यंत कोणतेही पाप केले नाही, तरीही तिच्याबरोबर असं का झालं? त्याच्या उत्तरामध्ये युधिष्ठिर भीमाला म्हणाला, द्रौपदी पाच भावंडांपैकी अर्जुनावर जास्त प्रेम करत होती, त्यामुळे ती स्वर्गात पोहोचण्याआधीच खाली पडली. एवढं बोलून युधिष्ठिरने द्रौपदीकडे न पाहता त्यांची यात्रा चालू केली. जनश्रुतीनुसार स्वर्गाच्या यात्रेदरम्यान द्रौपदी भीमाचा आधार घेऊन चालू लागली. पण द्रौपदी जास्त दूरपर्यंत पोहोचू शकली नाही. ती खाली पडू लागली. तेव्हा भीमाने तिला आधार दिला. त्यावेळी द्रौपदी भीमाला म्हणाली, सगळ्या भावांमध्ये भीमाने माझ्यावर सगळ्यात जास्त प्रेम केले आहे आणि मला पुढच्या जन्मामध्ये परत भीमाची पत्नी होण्याची इच्छा आहे. थोडं चालल्यानंतर सहदेवसुद्धा खाली पडला. तेव्हा भीमाने युधिष्ठिरला सहदेवाच्या पापाविषयी विचारलं. तेव्हा युधिष्ठिर म्हणाला, सहदेवाला आपल्या विद्वत्तेवर घमंड होता, त्यामुळे तो कोणालाही त्याच्या बरोबरीचा समजत नसे. त्यामुळे सहदेवाची ही दशा झाली आहे. त्यानंतर थोडे पुढे गेल्यानंतर नकुल खाली पडला. तो सुद्धा त्याची यात्रा पूर्ण करू शकला नाही. तेव्हा भीमाने युधिष्ठिरला कारण विचारले. तेव्हा युधिष्ठिर म्हणाला, नकुलला त्याच्या सुंदर असण्यावर खूप गर्व होता. या कारणामुळे तो सुद्धा स्वर्गात पोहोचू शकला नाही. थोडं पुढे गेल्यानंतर नकुलच्या नंतर अर्जुन सुद्धा खाली पडला. त्याचं कारण सांगताना युधिष्ठिर म्हणाला, अर्जुनाला त्याचा पराक्रम आणि युद्ध कौशल्यावर खूप घमेंड होता आणि तो म्हणाला होता की तो एका दिवसातच त्याच्या सगळ्या शत्रूंना संपवून टाकेल, पण असं झालं नाही. आणि हेच कारण आहे की त्यामुळे आज अर्जुनाची अशी हालत झाली आहे. सगळ्या भावांचा पापांचा हिशोब देत युधिष्ठिरने ते कुत्रे आणि भाऊ भीमाबरोबर पुढे जात होता. पुढे गेल्यानंतर भीमसुद्धा खाली पडला. तेव्हा भीमाने विचारल्यानंतर युधिष्ठिर भीमाला म्हणाला, तू खात खूप होता आणि तुझ्या शक्तीचा खोटा दिखावा करत होता. हेच कारण आहे तुझी अशी हालत होण्याचं. त्यानंतर फक्त युधिष्ठिर आणि तो कुत्रा शिल्लक होता. त्यांची यात्रा पूर्ण केल्यानंतर दोघेही स्वर्गाच्या दारापर्यंत पोहोचली. तेव्हा त्यांना दरवाजावर देवराज इंद्र भेटले. देवराज इंद्रांना आपल्याबरोबर पाहून युधिष्ठिर त्यांना म्हणाला, त्यांचे चारही भाऊ आणि द्रौपदी यात्रेच्या मध्येच खाली पडले. त्यांना सुद्धा आपल्याबरोबर घेऊन या. त्यानंतर इंद्राने युधिष्ठिराला सांगितले, त्यांचे भाऊ आणि द्रौपदी शरीर सोडून पहिलेच स्वर्गामध्ये पोहोचले आहेत. आणि युधिष्ठिरला शरीराबरोबर स्वर्गामध्ये जाण्याची संधी मिळाली.
देवराज इंद्र युधिष्ठिरला म्हणाले की ते कुत्रे त्यांच्याबरोबर स्वर्गात जाऊ शकत नाही. त्यानंतर युधिष्ठिर इंद्राला म्हणाला की हे कुत्रं सुद्धा स्वर्गात जाणार. खूप वेळ समजावून सांगितल्यानंतर सुद्धा युधिष्ठिरला हे मान्य केले नाही. तेव्हा कुत्र्याच्या रूपामध्ये तेथे उपस्थित असलेल्या यमराज यांच्या खऱ्या रूपामध्ये ते प्रकट झाले. ज्या कुत्र्याला पूर्ण रस्त्यात युधिष्ठिर प्रामाणिक समजत होते ते यमराज होते. युधिष्ठिरचा चांगलेपणा आणि प्रामाणिकपणा पाहून यमराज खूप खुश झाले आणि त्यांना आशीर्वाद देऊन तेथून निघून गेले. त्यानंतर इंद्र आणि युधिष्ठिर रथामध्ये बसून स्वर्गाकडे निघाली. जेव्हा युधिष्ठिर स्वर्गात पोहोचले तेव्हा त्यांना खूप आश्चर्य वाटले की दुर्योधन सुद्धा अन्य देवतांबरोबर स्वर्गामध्ये दिव्य सिंहासनावर बसले आहे. जेव्हा इंद्राला याचे कारण विचारले तेव्हा त्यांनी सांगितले की दुर्योधनाने भलेही आयुष्यभर खोट्या आणि अधर्माची साथ दिली होती, पण अर्जुन आणि भीम यांच्याबरोबर युद्धाला न घाबरता आपली हार समोर दिसत असून सुद्धा ज्या बहादुरीने युद्ध केले होते त्या पराक्रमामुळेच त्याला आज हे स्थान मिळाले होते. युधिष्ठिरने पाहिले की त्यांचे भाऊ आणि द्रौपदी तेथे नाही. तेव्हा त्यांनी देवराज इंद्राला त्यांच्या भावांना भेटण्याची इच्छा सांगताना म्हणाले की त्यांचे भाऊ आणि द्रौपदीला ज्या लोकांमध्ये जागा मिळाली आहे त्यांना सुद्धा त्या लोकांमध्ये स्थान पाहिजे. आपल्या भावापेक्षा मोठे माझ्यासाठी काहीही नाही. त्यानंतर देवराज इंद्राने एका देवदूताबरोबर पाठवले. देवदूताबरोबर चालता चालता युधिष्ठिर एका अशा रस्त्यावर पोहोचले तिथे खूप अंधार होता, चारी बाजूंनी खराब वास येत होता आणि तेथे आसपास शव पडलेली होती. रस्त्याच्या अडचणींना वैतागून युधिष्ठिरने देवदूताला विचारले, या रस्त्यावर पुढे अजून किती दूरवर चालायचे आहे? त्याच्या उत्तरावर देवदूताने युधिष्ठिरला सांगितले की खरं तर ते लोक नरकाच्या रस्त्यावर आहे. देवदूत म्हणाले की त्याला देवतांनी आदेश दिला आहे की जेव्हा तुम्ही चालताना थकाल तेव्हा मी तुम्हाला परत माघारी घेऊन जाईल. त्यामुळे जर तुम्ही थकले असाल तर परत मागे जायचं का? जसे युधिष्ठिर मागे जाण्यासाठी वळले तेव्हा त्यांना तिथे दुःखी लोकांचे आवाज ऐकू येऊ लागले, जे त्यांना तिथेच थांबण्यासाठी सांगत होते. युधिष्ठिरने त्यांना नाव विचारले तर त्यांनी त्यांचे नाव कर्ण, अर्जुन, नकुल, सहदेव, भीम आणि द्रौपदी सांगितले. हे ऐकून युधिष्ठिर देवदूतांना म्हणाले, तू परत जा, मी माझ्या भावांना सोडून कुठेही जाणार नाही. देवदूताने ही गोष्ट जाऊन इंद्राला सांगितली. काही वेळानंतर देवराज इंद्र त्या ठिकाणी पोहोचले जिथे युधिष्ठिर होते. तेव्हा युधिष्ठिरने देवराज इंद्रांना विचारले, हे काय आहे? तेव्हा देवराज इंद्रांनी सांगितले की तुम्ही अश्वत्थामाच्या मृत्यूची खोटी खबर देऊन आचार्य द्रोणाचार्यांचा वध केला होता.
त्यामुळे युधिष्ठिरला धोक्याने काही वेळ नरकामध्ये वेळ घालवावा लागत आहे. त्यांना स्वर्गामध्ये जायचं आहे. तिथे त्यांचे भाऊ आधीपासूनच उभे आहेत. त्यामुळे युधिष्ठिरने देवनदी गंगेमध्ये स्नान करून मानव शरीराला सोडून दिले आणि दिव्य रूप धारण केले आणि त्या रूपामध्येच स्वर्गात पोहोचले, जिथे नकुल, अर्जुन, सहदेव, भीम त्यांची वाट पाहत होते. युधिष्ठिरने पाहिले की तिथे त्यांच्या भावाबरोबर भगवान श्रीकृष्ण आणि द्रौपदी सुद्धा होते. युधिष्ठिरने पाहिले की भीम वासुदेवाजवळ बसले आहेत. आणि नकुल व सहदेव अश्विनी कुमारांजवळ बसले होते. आपल्या सगळ्या लोकांना स्वर्गामध्ये पाहून युधिष्ठिर खुश झाले. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.